नमस्कार आणि जय महाराष्ट्र. आज आपण पाहणार आहोत उपवासाला चालणारी केळीची भाकरी आणि त्यासोबत बटाट्याची भाजी. चला तर आपण बघूया. एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी 1 चमच जिरे टाकलेले आहेत. जिरे हे तुम्ही खात असाल उपवासाला तर तुम्ही टाकू शकता, नसेल तर नाही टाकले तरी चालतील. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये 2 ते 3 चमच खोबरे आणि अद्रक हे मिक्स केलेलं आहे, ते मी टाकलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही 1 चम्मच तिखट टाकू शकता, फक्त लाल मिरची पावडर जी उपवासाला चालते, 1 ते 2 चमच मी ह्याच्यामध्ये टाकलेले आहे. पुन्हा ते चांगलं परतून घेतलेलं आहे. परतून घेतलं की मी इथे 2 मध्यम आकाराचे बटाटे सोलून चिरून घेतलेले आहेत, ते मी त्याच्यामध्ये टाकलेले आहेत आणि ते पुन्हा हलवून घेतलेले आहे. बटाटा आपला हा चांगला त्याच्यात परतून घेतला की त्याला सर्वत्र चटणी आणि मसाला पोचतो, आपला बटाटा हा टेस्टी होतो. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. हे मीठ चवीनुसार 1 चम्मच टाकलेला आहे मी. तुम्ही कमी भाजी करत असाल तर प्रमाण थोडंसं मिठाचं कमी करू शकता. त्याच्यानंतर मी तो चांगला बटाटा हलवून घेतलेला आहे परतून आणि आता त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालत आहे. थोडंसं पाणी घालून पुन्हा मी हलवत आहे. हलवून झालं की त्यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड करून पुन्हा तो बटाटा झाकून ठेवला आहे. आता हे झाकून ठेवलेली भाजी एक 5 ते 10 मिनटं मी तशीच ठेवली आणि पुन्हा उघडून पाहिली तर तो आपला बटाटा चांगला शिजला होता. आता बटाटा आपला हा शिजलेला आहे, तो मी तुम्हाला दाखवते. एक चाकू घेतला आहे मी आणि त्याच्या साहाय्याने मी तो बटाटा कापला तर तो अगदी मऊ असा शिजलेला आहे. म्हणजे आपली बटाट्याची भाजी ही रेडी झालेली आहे. आता आपण बनवणार आहोत केळीची भाकरी. केळीची भाकरी ही कशी बनवायची ते मी सांगते आहे. केळीचं पीठ इथं मी घेतलेलं आहे 1 वाटी. ते ब्राऊन कलरसारखं असतं आणि ते खूप सॉफ्ट आणि हलकं असतं वजनाने. आता मी भगर आणि साबुदाण्याचं पीठ जे आपण भाकरी बनवतो ते अर्धी वाटी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी शेंगदाण्याचा कूट जो आपण भाजीसाठी वापरतो तो अर्धी वाटी घेतलेला आहे आणि त्यानंतर जिरे आणि मीठ घेतलेलं आहे. जिरे तुम्ही खात असाल तर टाका. 1 वाटी केळीचं पीठ घेतलेलं आहे मी. केळीचं पीठ हे बाजारात कुठेही इझिली अवेलेबल होतं. त्याच्यानंतर मी भगरीचं आणि साबुदाण्याचं पीठ मिक्स केलं आणि शेंगदाण्याचं कूटही मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी जिरे आणि मीठ घालून घेतलेलं आहे. ते चांगलं मी मिक्स करून घेतलं. अगोदर मिक्स करून झालं की ते सर्वत्र पोहोचल आणि मीठ आणि आपलं जिरेही सगळीकडे पोचतील व्यवस्थित. त्याच्यानंतर आता मी त्याच्यामध्ये थंडच पाणी, कोमट घालायची गरज नाही आहे, साधं पाणी घातलं आणि पुन्हा ते मिक्स केलं आणि चांगलं मळून घेत आहे.
चांगलं मळत असताना पीठ थोडं थोडंसं पाणी घालून मळलं की ते जास्त पातळ होत नाही. जे आपण रेग्युलर भाकरी बनवतो रोजची त्या पिठासारखंच हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळही मळायचं नाही आणि जास्त घट्टही मळायचं नाही. आपल्या रोजच्या भाकरीचे प्रमाणे हे पीठ मळून घेतलं आहे. आता आपलं पीठ हे मळून झालेलं आहे, त्याची मी भाकरी बनवत आहे. तर मी घेतलेल्या प्रमाणामध्ये 2 ते 3 भाकरी आरामशीर होऊन जातात. तर मी त्याच्यामध्ये 2 भाकरी बनवणार आहे. तर आपल्या आता ह्या घेतलेलं पीठ होतं त्यातलं सुक्कं पीठ म्हणजे भगरीचं किंवा केळीचं पीठ कोणतेही आपण घेऊन ते सुक्कं पीठ खाली टाकलेलं आहे, त्याच्यावर मी ती भाकरी थापून घेत आहे. भाकरी थापत असताना अगोदर एका हाताने थोडं थापली की ती थोडी अर्धी भाकरी तशी थापून झाली की अर्धी भाकरी मी दोन्ही हाताने थापले, म्हणजे सगळीकडे समप्रमाणात थापली जाईल, कुठे जड कुठे पातळ अशी होणार नाही. तर मी दोन्ही हाताने ही भाकरी थापून घेतलेली आहे आणि आता माझा तवाही गरम झालेला आहे, त्याच्यावरती आपण ती भाकरी टाकून घेऊया. भाकरी तव्यामध्ये टाकली की त्याला लगेच पाणी लावून घ्यायचं. पाणी लावत असताना सगळीकडे पाणी पोहोचल याची काळजी घ्यायची, म्हणजे भाकरी आपली ही जास्त फुटणार नाही, ती चांगली फुलेल. सगळीकडे मी आता पाणी लावून घेतलेलं आहे भाकरीला. त्यानंतर भाकरी मी पलटून घेतलेली आहे. सगळीकडून आता भाकरीच्या कडा हा रिकाम्या करून घेतलेल्या आहेत मी आणि आता पाठीमागून ही माझी भाकरी चांगली भाजलेली आहे. आता मी डायरेक्ट पुढून गॅसवर भाजत आहे. तुम्ही डायरेक्ट तव्यातही भाजू शकता तुमच्या आवडीनुसार आणि डायरेक्ट गॅसवरतीही भाजू शकता. मी गॅसवरती भाजून घेतलेले आहे आणि भाकरी मस्त अशी फुललेली आहे. आणि ही भाकरी एकदा करून बघा, खूप छान लागते आणि ह्याच्यासोबत बटाट्याची भाजी ही खूपच मस्त लागते. तुम्ही एकदा करून सांगा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की कशी झाली आहे भाजी. धन्यवाद.